रघुनाथ नावाची एक व्यक्ती होती. त्याला दोन मुलं होती. मोठा मुलगा मुकेश आणि लहान मुलगा बिपिन. पत्नीचं थोड्याच वर्षापूर्वी निधन झालं होतं. हळूहळू त्याची मुलं मोठी होत चालली होती. त्याची मुलं पंजाबमध्ये जॉब करत होती आणि रघुनाथ हा स्वतःचं जेवण स्वतः करून खात होता. मुलं मोठे होत आहेत हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याने
थोरला मुलगा मुकेशचं लग्न करायचं ठरवलं. रघुनाथने मुकेशला विचारलं तेव्हा मुकेशसुद्धा लग्नाला तयार झाला.
जवळच्याच गावामध्ये बिंदिया नावाच्या मुलीशी त्याचं लग्न ठरवलं जातं. थोड्याच दिवसात त्या दोघांचं लग्न होतं. मुकेश हा बऱ्याच वर्षापासून पंजाबमध्ये जॉब करत होता. लग्न झाल्यानंतर थोडे दिवस तो घरी राहिला आणि त्याच्यानंतर तो पंजाबला जॉबसाठी गेला. तो अधूनमधून बिंदियाला भेटण्यासाठी घरी येत होता. लग्नाला जवळजवळ तीन वर्ष पूर्ण झाली, परंतु बिंदिया आणि मुकेशला मूलबाळ काही होत नव्हतं. याच दरम्यान बिंदियाचं आणि रघुनाथचे संबंध एकदम जवळचे झाले आणि त्याच्यानंतर जे काही घडले ते मित्रांनो सविस्तर ऐकून जावा. तत्पूर्वी मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर पाहूया सविस्तर घटना. मित्रांनो, ही कहाणी राजस्थानमधील आहे. सांगितल्याप्रमाणे रघुनाथ नावाची एक व्यक्ती राहत होती. त्याला दोन मुले होती, मुकेश आणि बिपिन आणि त्याची पत्नी. चौघे एकदम आनंदात राहत होते आणि मुकेश आणि बिपिन हे दोघे पंजाबच्या एका कंपनीमध्ये जॉब करत होते.
रघुनाथ आणि रघुनाथची पत्नी दोघेच गावाकडे राहत होते. थोड्या दिवसानंतर रघुनाथच्या पत्नीचं निधन झालं आणि रघुनाथ गावाकडे एकटाच राहत होता. रघुनाथची दोन्ही मुले पंजाबमध्ये जॉब करत होते, परंतु रघुनाथला गावाकडे शेती, जनावरे आणि स्वतःचं दोन वेळचं जेवण करणं खूप कठीण जात होतं.
अशातच मुलं मोठी होत होती. एक दिवस दोघांनाही त्यांनी विचारलं तेव्हा थोरला मुकेश लग्नाला तयार झाला. जवळच्याच गावातील बिंदिया नावाच्या मुलीशी बिपिनचं लग्न लावून देण्यात आलं. बिंदिया ही खूप सुंदर मुलगी होती आणि मुकेश लग्न झाल्यानंतर पंधरा दिवस गावामध्ये राहिला, परंतु कंपनी त्याला जास्त दिवस सुट्टी देत नसल्यामुळे तो नंतर पंजाबला जॉबसाठी गेला आणि त्याने वडिलांची काळजी घ्यायला सांगितली. बिंदियाला म्हणावं असं शरीरसुख मिळत नव्हतं, कारण मुकेश हा कधी महिन्यातून, कधी पंधरा दिवसातून, तर कधी दोन दोन तीन तीन महिने गावाकडे येत नव्हता. त्यामुळे तिला म्हणावं असं शरीरसुख मिळत नव्हतं. आणि अशातच तीन वर्ष उलटून जातात. तीन वर्ष झाली तरी त्या दोघांनाही मूलबाळ होत नव्हतं. आई बनणं हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं, परंतु प्रियाला अजूनही मूलबाळ होत नव्हतं आणि ते आजूबाजूच्या ज्या तिच्या वयाच्या स्त्रिया आहेत त्यांना झालेली मुलंबाळं बघून तिला खूप वाईट वाटायचं. ती असा विचार करायचा की माझ्यामध्ये अशी काय कमी आहे की मला मुलंच होत नाही. कमी बिंदियामध्ये नव्हती तर कमी मुकेशमध्ये होती. आणि रघुनाथ मुकेशच्या माघारी
याची सर्व काही काळजी घेत होता.
जे काही साहित्य लागत होतं ते सर्व काही तो तिला पुरवत होता. कपडे लत्ता म्हणू नका किंवा खाण्याचं कोणतंही सामान म्हणू नका, रघुनाथ पूर्णपणे तिला सर्व काही पुरवत होता. रघुनाथ तिची एवढी काळजी घेत होता की बिंदियाला वाटायचं जी काळजी माझ्या पतीने घेतली पाहिजे ती ती काळजी माझा सासरा घेत आहे. त्याच्यामुळे बिंदिया रघुनाथकडे आकर्षित होऊ लागली. मित्रांनो, विचार करा, जर दोनच व्यक्ती घरात असतील आणि ते दोघेही जर एकमेकांची काळजी घेत असतील तर दोघांमध्ये आकर्षण हे साहजिकच आहे. आणि बिंदियासुद्धा सासऱ्यांची काळजी घेत होती. दोघेही एकमेकाकडे आकर्षित झाले होते, परंतु दोघेही सांगण्यास घाबरत होते, कारण दोघांमध्ये एक वेगळंच नातं होतं. त्या नात्याला एक मर्यादा होती. पण एका दिवशी ह्या सर्व मर्यादा ओलांडल्या गेल्या आणि त्या दोघांमध्ये असे संबंध होऊ लागले जे एका पती पत्नीमध्ये होतात. बिंदियाला जे सुख हवं होतं ते तिच्या सासऱ्याकडून सुद्धा मिळत नव्हतं, कारण त्यांच्या संबंधांना आठ ते नऊ महिने झाले होते, तरीही ती गरोदर राहिली नव्हती. त्याच्यामुळे ती खूप खुश नव्हती. बिंदिया आता रघुनाथला जवळ येऊन देत नव्हती. रघुनाथला काहीच समजत नव्हतं. एवढ्या दिवस तर ती आपल्यासोबत खुश होती, परंतु ती असं का वागत आहे? बिंदिया आता रघुनाथशी भांडत होती. एक दिवस रघुनाथने विचारलं, तू असं का करतेस? तेव्हा बिंदिया बोलते, तू बाप आणि मुलगा काहीही कामाचे नाहीत. तुम्ही दोघेही एखाद्या बाईला ते सुख देऊ शकत नाही ज्या सुखाची अपेक्षा बाईला असते. परंतु मित्रांनो, रघुनाथ हा पन्नास वर्षाच्या वरती होता. तो तरी काय करू शकत होता? थोड्याच दिवसात श्रावण महिना चालू झाला. श्रावण महिन्यामध्ये तिने सोमवारचं व्रत धरायला चालू केलं. त्यांच्या गावाजवळून शंकराचं मंदिर खूप लांब होतं आणि दर सोमवारी ती त्या शंकराच्या मंदिरामध्ये दर्शनाला जायची. तिथे यात्रेसारखं वातावरण असायचं. अशातच त्यांच्या गावातील एक मुलगा तिला आवडायला लागला. जेव्हा जेव्हा ती मंदिरामध्ये जात होती तेव्हा तिच्यासोबत एक पंकज नावाचा मुलगा होता. तो सुद्धा दिसायला खूप सुंदर होता. त्याच्यामुळे ती पंकजकडे आकर्षित होऊ लागली आणि बिंदियासुद्धा खूप सुंदर असल्यामुळे पंकजही तिच्याकडे आकर्षित झाला होता. ती दर सोमवारी आता पंकजची वाट पाहू लागली. तिसऱ्या सोमवारी पंकज आणि बिंदियाने एकमेकांचे मोबाईल शेअर केले आणि दोघांमध्ये चॅटिंग आणि फोनवरती बोलणं चालू झालं. आता बिंदिया खूप खुश होती, कारण तिला वाटायचं की पंकज माझे स्वप्न पूर्ण करेल. एक दिवशी बिंदिया पंकजला बोलली, रात्री मला भेटण्यासाठी ये. ती कोणालाही घाबरत नव्हती, कारण रघुनाथचे तिच्याशी संबंध होतेच. त्यामुळे रघुनाथला घाबरण्याची तिला काहीही गरज नव्हती. त्यामुळे त्या तिने डायरेक्ट पंकजला घरी बोलवले. पंकज आला आणि रात्री तिच्याशी संबंध ठेवू लागला. आता पंकज आणि बिंदियाचं हे रोजचंच होऊ लागलं आणि थोड्याच दिवसात रघुनाथला माहिती झालं. रघुनाथला खूप राग येऊ लागला. एक दिवशी बिंदियाला रघुनाथ बोलला सुद्धा, तू हे करतेस हे चांगलं नाही. तू बिंदिया त्याला बोलली, जर तुमची बदनामी व्हायची नसेल तर मी जे काही करते ते मला करू दे, नाहीतर तुमच्या दोघांची सुद्धा गावभर बदनामी होईल. मी सर्वांना सांगेन की तुम्ही दोघेही कोणत्याही बाईला खुश करण्याच्या लायक नाहीत. बिंदिया आता पंकजच्या प्रेमामध्ये एवढी वेडी झाली होती की ती पंकजशी लग्न करायला तयार झाली होती. परंतु पंकजने तिच्यापुढे एक अट ठेवली. तो बोलला, जर तुझ्या सासऱ्यांची सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली तर मी लग्न करेन आणि आपण सर्व प्रॉपर्टी विकून जो काही पैसा येईल तो पैसा घेऊन इथून पळून जाऊ. बिंदिया तिच्या सासऱ्यांची गोड बोलू लागली आणि त्यांच्याशी संबंध ठेवू लागली. बिंदियाला गोड बोलून तिच्या सासऱ्याची प्रॉपर्टी तिच्या नावावरती करून घ्यायची होती. तेव्हा बिंदिया सासऱ्यांना बोलू लागली, तुम्ही जसं बोलाल तसंच होईल, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, असे ती गोड गोड बोलू लागली. रघुनाथ पण तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तिला माफ करतो. रघुनाथला वाटतं बिंदियाला आता पश्चाताप झाला आहे. रघुनाथ तिच्या गोड बोलण्याला भाळून संपूर्ण नाही परंतु थोडी जमीन तिच्या नावावर करतो. थोड्याच दिवसात पंकज आणि बिंदिया मिळून त्या जमिनीची किंमत करतात आणि ती जमीन परस्पर विकून सर्व पैसे घेऊन ते दोघेही पळून निघून जातात. रघुनाथच्या लक्षात येतं की गोड बोलून बिंदियाने आपल्याकडून जमीन नावावर करून घेतली आणि पंकजसोबत पळून गेलेली आहे. तेव्हा रघुनाथ मुकेशला बोलावून घेतो आणि जे काही घडलं ते मुकेशला सांगून टाकतो. मित्रांनो, आता रघुनाथजवळ ना प्रॉपर्टी होती ना त्याची सून. मित्रांनो, तुम्ही या घटनेविषयी काय सांगू इच्छिता कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.